नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन तेलकटी का आतंक भाग दोन मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आपण या तेलकटीचं कोणाचं बापरे बाथरूम संडासमध्ये स्वागत नाही करत. काय तर म्हणे की माझ्या या बाथरूम कम टॉयलेट कम काय बाथरूममध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तेलकटी, तू काय पण बोलत असते का? कुठेही स्वागत करते भक्तांचं. उद्या सार्वजनिक शौचालयाच्या बाहेर तुझा फोटो लागला तर असंच लिहिणार का, सहर्ष स्वागत आहे तुमचे? बोंबली जक्कुझी दाखवते म्हटल्यावरती तेलकटी मागे राहणार आहे का? तेलकटी म्हणते माझं काय, माझं जक्कुझी नसलं तरी पण माझं एकदम युनिक आणि एकदम स्पेशल असं बाथरूम आहे जे माझ्या भक्तांना बघायचं आहे, त्यांना माझ्याकडनं इंटिरियरच्या आयडियाज मिळतील, तर त्याच्यामुळे मला पण माझं बाथरूम दाखवायचं आहे. तर आता मी दाखवलेलं आहे की माझं बाथरूम आणि टॉयलेट कसं आहे आणि त्या काय पाईपलाईन कशी गेली आहे आणि कुठून बाहेर पडते. तर तुम्हाला माझ्या घरात पाईपलाईन थ्रू घुसायचं असेल तर तुम्हाला मार्ग मी दाखवलेला आहे, खुफिया मार्ग. हां, तर तो तेच ती गॉसिप गर्ल म्हणत असते ना की गटाराच्या अलीकडे आणि गटाराच्या पलीकडे, तर मी गटाराला झाकण लावलेलं आहे. उघडी गटार टाळा, रोगराईला घाला आळा. काल आपण हिच्या फिटनेसवर थांबलो होतो की इत-, इतका फिटनेस असताना पण हिला इतका दम का लागतो. तुम्ही आजकाल नोटीस कराल तर सतत ही बाई अशी एकदम धापा टाकतच बोलत असते. तर ह्या फिटनेस नाही, मला वाटतं ही कमजोरी आहे. अति असं काहीतरी डाएट आणि अति असं उपासमार झाल्यावरती माणसांना कमजोरी येते ना, तशी तिला कमजोरी आलेली आहे. अर्धी चपाती खाल्ल्यावर आता कसं होणार ना, अर्धी भाकर खाल्ल्यावर फक्त दिवसातनं एकच अर्धी भाकर खाते ही बाई. मग आता बघा कशी तिकडे चापते जेवण. आला रे आला, व्हिडिओ आला, रिव्हील झालं बाई. सगळे मला म्हणत होते तुला भेटायला येते, तुला भेटायला येते, पण मला एकदम खात्री होती तसं काय आली असती तरी काही हरकत नाही, माझं थोडीच आहे काय, कोणी यावे काही मजा मारून जावे, आपल्याला काय करायचं आहे, आपण आपलं आपण अपनी मस्ती में आग लगी बस्ती में, आपल्याला काही फरक पडत नसतो. पण मला माहिती होतं की ही येऊच शकत नाही. आता का? कारण येण्यासाठी पासपोर्ट लागतो जो हिच्याकडे नाहीच आहे, आणि असता तर तिने नक्कीच तो दाखवला असता. फ्लॉन्ट करायचा चान्स काय सोडला असता का? बाबा माझा पासपोर्ट आला, माझा पासपोर्ट आला, एवढं मोठं डॉक्युमेंट, आणि असं एकदम लॉक टाकला असता की एक मेन डॉक्युमेंट झालं माझं इन्फ्लुएन्सर. एवढं होतं तर पहिले आधी भले चला फिरण्यासाठी वगैरे नाही, पण एक आपलं इम्पॉर्टंट डॉक्युमेंट म्हणजे सगळ्यात आपण जे आप-, आपण भारतीय नागरिक आहोत हे प्रूव्ह करण्यासाठी जे आपल्याला तीन चार गोष्टी लागतात. आता चला आधार कार्ड ते तुम्हाला तिथल्या तिथे लागतं, पण जगभरात तुमची ओळख कशामुळे आहे?
पासपोर्टमुळे. तर ते सोडून बाकी सगळं या लोकांचं चाललंय. बाकी शॉपिंग आणि ह्या आणि त्या आणि माझ्याकडे कलेक्शन आहे आणि माझं वॉचेस आणि मला बॅग्स आवडतात, मला परफ्युम्स आवडतात. अरे बाई, पण जे महत्त्वाचं आहे ते पहिले करायला पाहिजे. ह्याच्यावरून कळतं की ह्या लोकांची किती म्हणजे ह्या लोकांचं किती प्रायोरिटायझेशन किती क्लिअर आहे माइंडमध्ये. तुझ्या त्या कोर्ट कचेऱ्यांच्या गोष्टी सांगत असते आणि म्हणत असते, दहा वेळा फेऱ्या घालते. आणि त्या दिवशी पण बोलता बोलता बोल बोलत होती की सगळी माझी तशी कामं झालेली आहेत आणि बरीच कामं असतात मला आणि लीगल पण असतात. ते प्रत्येक वेळेला लीगल घुसवायची काही गरज नाही आहे. ते लीगल कामं ना can weight, हां, ते नंतर केली तरी चालतील. पहिले आधी स्वतःचं एक भारतीय नागरिक म्हणून तुझ्याकडे काय अस्तित्व आहे ते काम पहिले करून घे आणि नंतर लीगलच्या गप्पा मार. आली मोठी मंडळी. मी हे आपल्यासारख्या जनरल पब्लिकसाठी नाही बोलत आहे. म्हणजे जर आपल्यापैकी कोणाकडे नसतील पासपोर्ट तर तुम्ही ते मनाला लावून घेऊ नका. पण हे जे सो कॉल्ड इन्फ्लुएन्सर आहे ना, स्वतःला खूप अतिशहाणे समजतात, स्पेशली ही हिच्यासारखे घुसकोंडी माऊस क्वीन तथा तेलकटी, ज्यांचा नारा आहे की तू गो बाई मी हुशार, की तू गो बाई मी हुशार, त्यांच्यासाठी स्पेशली बोलते. हे सगळं राहायला बाजूला. बॅग भरताना भलत्याच गोष्टी दाखवत होती की हे बघा ते बघा मी काय काय घेतलंय आणि कसल्या कसल्या गोष्टी रे बाबा बाबा बाबा. एक बॅग तर हिने फक्त आणि फक्त आपले हे नखरे फालतूचे भरायलाच केली आहे. आणि जर ही इंटरनॅशनल ट्रिप करणार असती ना तर हिने तर काय रे बवाल केला असता, बवाल. आणि इतकं सिम्पल आणि इतकं असं सोप्पा क्वीज आणि असं टाकून गेली नसती, फुल बोंबा बोंब केली असती हिने. काय तुम्ही राव ओळखत नाही का हिला? आणि कुठल्याही इंटरनॅशनल ट्रिपसाठी सगळ्यात पहिले एसेन्शियल डॉक्युमेंट बाहेर येतं ते म्हणजे तुमचा पासपोर्ट आणि विजा. <laughs> आता पासपोर्टच नाही तिथे विजा कुठून येणार? आणि असलं असतं तर ती दाखवल्याशिवाय राहिली असती. <laughs> म्हणजे खरंच यार मला कीव येते मंद भक्तांची, जे लोक तिथे लिहित होते की ताई तू म्हणजे असे बाहेरगावची डेस्टिनेशन्स लिहित होते. एकीने तर लिहिलेलं स्वित्झर्लंडला चालली आहे का? ओ भाई साब, मारो मुझे मारो. काय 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 हिनं भरलंय बापरे. आणि सगळे हगारोचे जे फुकटचे प्रॉडक्ट्स आहेत ना ते सगळे काय काय घेऊन गेले. हा मसाजर, तो मसाजर आणि काय मोठ्या दाताचा कंगवा, छोट्या दाताचा कंगवा आणि एकदम छोट्या दाताचा कंगवा. इकडे आम्ही एक कंगवा पा पर्समध्ये टाकतो, एक छोटासा असतो तो. आणि माझ्याकडे एक असा मल्टिपल यूजचा फोल्डेबल कंगवा आहे, तो आम्ही ट्रिपला घेऊन जाताना घेऊन जातो, ते ज्याच्यामध्ये मोठे दात पण आहेत, छोटे दात पण आहेत आणि असे असे एक बॉक्स टाईप पण असं एक आहे, म्हणजे कोंब, तर असा तो आहे. आणि तो असा ती फोल्डेबल सुरी कशी असते तसा तो फोल्डेबल कंगो आहे, तो टाकतो एकाच सगळ्यांना तोच. मी तर अशी दाखवत होती जसं काही हिला किती बापरे एक्सपिरियन्स आहे ट्रिप्सचा आणि किती फिरून आली आहे आणि एकदम असं एकतर स्वतः ना दुसऱ्यांचं ढापून ढापून हिचे जे साळकाय माळकाय आहेत धुंडीमाडी संघटनेच्या इंटरनॅशनल अध्यक्ष आणि त्यांचे चेले, तर त्यांचे व्हिडिओज बघून त्यांचं ढापून हिने सगळं मागवलं होतं ते पाउचेस वगैरे, आणि त्यांचं बघून हिने स्वतःचा व्हिडिओ बनवला. एक नंबरची ढापाडू ही गवाठी क्वीन आहे. हिला ना सगळ्यातला सगळा एक्सपिरियन्स आहे, कुठल्या गोष्टीचा नाही आहे. म्हणजे तुम्ही काही विचारा, हिला ना सगळं हिच्यावर झालेलं आहे. त्या दिवशी आता कसलं तरी प्रमोशन आलं, ते काय ते पॅचेस लावायचे आणि काहीतरी ते मसाजर काय होतं काय काहीतरी होतं ते पॅच असं लावले होते आणि मग ते प्रेशर द्यायचं आणि मग कसं ते राईट साईड लेफ्ट साईड काय ते होतं, पाठीला लावू शकतो आणि कुठे ढुंगूला लावू शकतो, हाताला, म्हणजे जिथे तुमचं म्हणजे तुम्ही जे स्पेशली असे पेनिन असतात ना तर ते ढुंगूला पण लावू शकतात. म्हणजे ही तर तिथेच लावत असेल, कारण का ही ना सगळ्यांच्या पेनिन आहे ना म्हणून. तर म्हणते माझी फिजिओथेरपी चालू होती ना तेव्हा मला हे लावायचे, तर आता माझ्याकडे आहे हे ही गोष्ट आणि मी आता ही स्वतः ऑपरेट करू शकते, स्वतः करू शकते. अरे भाई तू असं करून म्हणजे सगळ्यांचं दुकान बंद करणार का? तू एकटीच राहणार का इकडे? हां, एकटीच आपलंच सगळं चालवणार, डॉक्टर पण तूच, ब्युटिशियन पण तूच, कपडे विकणारी पण तूच, सोनार पण तूच, सगळं तूच. मग काय बाकीच्यांनी काय धंदा पाणी काय करायचं की नाही? आता ते तरी सोड बाई, नको ते काहीतरी काय नको सांगत जाऊ. आणि त्या हगारोला पण बाबा काहीतरी तरी सोडा, बस करा बस करा. किती काय काय एक प्रोडक्ट कसलं सोडत नाही, कुठून कुठून शोधून आणतो यार हा हगारो ठगारो कुठचा हगारो. मला वाटतं ह्या ठगारोंसाठीच जन्माला आलाय. ह्यांच्याकडे बरोबर जातात त्याचे प्रोडक्ट्स, ह्यांच्याशिवाय कोणी घेत असेल असं वाटत नाही मला. झालं आता ते एक महिना झालं त्या केसांना करून, तर तर दर सहा महिन्यांनी करतच असते, टकलेश्वरी झालीच आहे. आणि आता लागली वाट लावायला त्यांची. अरे तुला तर लावायची तर वाट लाव, पण लोकांना ना फालतूचे काहीतरी सांगू नकोस. ही काहीही सांगत असते बाई. आता बोलते एक महिना झाला आणि आता मी कसं पण बांधू शकते. अरे बांधू शकते म्हणून काय असं काय जुडा बांधायचा नाही काय, त्याचा आंबाडाच बांधून ठेवते.
मग ते परत वाकडे तिकडेच होणार ना. असं नाही की एक महिन्यांनी कसे पण वाकडे तिकडे कसे पण फिरवले तरी काय फरक नाही पडत, फक्त एक महिनाच नीट सांभाळायचं, असं काय नसतं. त्याला सांभाळायला लागतं. तू काय, तुझ्याकडे काय हपापाचा माल गप्पापा आहे, लोकांना ठगून ठगून कमवलेले पैसे आहेत. तू सहा महिन्यांनी काय, आता चार महिन्यांनी वाकडे झाले, तीन महिन्यांनी तर लगेच जाशील परत, नाहीतर कोणाला कोणा कोणाला तरी पकडशील फुकट करून घ्यायला. तर ते तर आहे तुझ्याकडे ऑप्शन, पण लोकांकडे नाही आहे ना तो. ठगेश्वरी ताईंनी सांगितलं होतं की एक महिना काळजी घ्यावी लागते, आता कसे पण बांधू शकतो, आणि त्यांनी तसं केलं आणि त्यांचे दोन महिन्यातच केस खराब झाले, तर तू देणार आहेस का पैसे? हां, तुझ्या खिशातनं मग हात वर करशील. ते मी माझ्यापुरतं बोलली होती, मला चालतं, मी करते. तुम्ही थोडं, तुम्हाला जर लॉंगर टाईमसाठी पाहिजे होतं तर तुम्ही थोडं व्यवस्थित काळजी घ्यायला हवी होती. ते ते कोण सांगणार? पक्की शाणी ग तू, काही सांगते लोकांना. इतकी नाकारी नष्टर, इतकी नष्टर आहे ना काय. तर जसं मी काल म्हणाले ना, हिचं आयुष्य म्हणजेच एक पश्चाताप झालाय. कुठल्या गोष्टीमध्ये ही खुश असेल तर शपथ, हे घेऊन पश्चाताप झाला, हे घेऊन पश्चाताप झाला, हे मला नाही आवडलं, हे अजून चांगलं झालं असतं, it was not worth it, असं काहीतरी प्रत्येक वेळेला हिचं काही ना काहीतरी नाटक असतंच. कुठल्याच गोष्टीला ही हंड्रेड पर्सेंट खुश नसते. आता ती सुवर्ण योजना त्याचा सगळीकडे बोंबा बोंब करत असते. आता एकतर आहे ना मंडळी, मला इथे म्हणायचं जे माझे विचार आहेत ना ते मी तुम्हाला सांगते, पटलं तर घ्या नाही तर सोडून द्या. मला एक गोष्ट कळत नाही की ही बाई प्रत्येक वेळेला ह्यासाठी पैसा गुंतवते किंवा ह्यासाठी सोनं घेते, हे ही स्वतः बोलली आहे की मला ते एक काय म्हणतात इन्व्हेस्टमेंट म्हणून करून ठेवायचं आहे आणि कधी वेळ पडली तर. तर मला हा जो थॉट आहे ना, वेळ पडली तर, ह्या थॉटसाठी सोनं घेणं हीच एक मोठी नेगेटिव्हिटी वाटते. म्हणजे तुम्ही सुरुवातच नेगेटिव्ह थॉटपासून करता की बाबा मा मी आता हे घेऊन ठेवते, नंतर मग मला काही वर्षांनी किंवा कधीतरी आयुष्यात जरूरत पडेल तेव्हा मी विकेन. आणि मग तर मला एकच गोष्ट सांगायची आहे की ठीक आहे, एखादा दागिन म्हणजे एखाद्या सोनाराकडे किंवा एकी एकीकडे कुठेतरी तुम्ही हे गुंतवले एक ऑप्शन म्हणून सेविंग्सचा किंवा इन्व्हेस्टमेंटचा एक वेगळं काहीतरी, म्हणजे आपण म्युच्युअल फंड आणि आपले एफ डीज आणि पोस्टात वगैरे असं आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण गुंतवतो, तसंच हा एक वेगळा ऑप्शन म्हणून आपण तो चूज करू शकतो. बट एखाद्या ठिकाणी ठीक आहे, हिने इकडे दहा हजार गुंतवून ठेवले, तिथे पाच हजार गुंतवून ठेवलेत आणि मग ह्याने मला एवढेच दिले, ह्याने मी दहा दहा हजार गुंतवले तर वर फक्त पाच हजारच ग दिले, मग मी त्याच्याकडे टाकले असते तर मला वीस हजार मिळाले असते. हे असं म्हणजे हिची तर हावच संपत नाही रे बाबा बाबा. आणि काय करणार काय एवढ्या ह्याचं.
सोन्याचं कधी तुम्ही विकायला गेलात ना, हंड्रेड पर्सेंट ते बोलतात, पण हंड्रेड पर्सेंट कधीच तुम्हाला परत मिळत नाही. तुमची जी मजुरी असते ती तर जातेच, वर तुम्हाला जर दुसरा दागिना घेतला तर त्याची मजुरी तुम्हाला एक्स्ट्रा भरावी लागते. ठीक आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये जर ते मंगळसूत्र वगैरे काहीतरी असेल तर किंवा अंगठी असेल तर त्याचे खडे बिडे आणि मंगळसूत्राचे काळे मणी वगैरे ते बाजूला होतात आणि ॲक्च्युली तुम्हाला फक्त आणि फक्त सोन्याचीच किंमत मिळते. पण जेव्हा तुम्ही ते खरेदी केलेलं असतं तेव्हा तुम्ही त्या काळ्या मण्यांसकट त्याचे पैसे दिलेले असतात. ह्या गोष्टी मी केलेल्या आहेत आणि एक्सपिरियन्समधनंच बोलते. तर तुम्हाला सोन्याचीही कुठेच हंड्रेड पर्सेंट रि रिटर्न कधीच मिळत नाहीत. म्हणजे ठीक आहे, चांगलं आहे, आता गोल्डचे भाव वाढत आहेत तर चांगली इन्व्हेस्टमेंट आहे, पण कोणीही इथे आपला लॉस करून घ्यायला बसलेला नाही. त्यामुळे सोनार पण ते पूर्ण कॅल्क्युलेशन करूनच ह्या गोष्टी, ह्या स्कीम्स वगैरे तयार केलेल्या असतात. येडे नाही आहेत ते प्रत्येकाला डबल तिप्पट चौपट करून द्यायला. आणि सोन्याच्या बदल्यात तुम्हाला सोनंच घ्यायचं असतं. मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही करू नका, पण एखाद्या कडे केलं गोष्ट वेगळी आहे. हे काय इकडे केलं आणि तिकडे केलं आणि सगळीकडे केलं आणि मी इथे नाराजच झाली, इथे माझ्या मनात नाही झालं, एवढं दहा ठिकाणी करायला सांगितलं आहे कोणी? त्यापेक्षा तर मी म्हणेन की मी ते कुठेतरी सेव्ह करेन आणि मी मस्त वर्षभरात एकदम मस्त लक्झरियस ट्रिप काढेन, मस्त होईल माझी ट्रिप दोन एक लाखामध्ये. मूर्खपणा. म्हणजे आयुष्य तुम्ही जगायचं आत्ताच्या मुमेंटसाठी जगा, नंतर मला लागेल, नंतर मी करेन, ते थोडं थोडकं पोटापुरतं करा. इतकं पण पोट मारून आणि आपलं जे आत्ताचं आयुष्य आहे ते एन्जॉय करत खुराड्यात जगत जगू नका. असं ते खूप असं टेक्निकल गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आणि प्रत्येकाची थॉट प्रोसेस वेगळी वेगळी आहे, त्याच्यामुळे थोडंसं क्रिटिकल आहे. पण जे मला वाटलं ते थोडक्यात मी तुम्हाला समजवलं आहे. आणि काय तर त्या अब्बाजींना अंगठी घेतली, अरे ठीक आहे, आणि त्याच्यात पण हिला आपलं कौतुक करून घ्यायचं होतं की मी कसं अब्बाजींना करते आणि वर सांगते मला राग येतो, ते तर आम्हाला माहितीच आहे, नाकावर टिच्चून. आणि ते सुद्धा कशाला, म्हणजे तो अब्बाजी पण म्हणजे खरंच बाबा धन्य आहे, म्हणजे ह्याचसाठी वाटतं सहन करून घेतात की चला बाबा ही आपल्याला काय ना काहीतरी देते तर त्याच्यासाठी आपण थोडा अपमान सहन करून घेतला म्हणून काय झालं. पण शी, पण हे खरंच हे असं असेल तर हे किती वाईट आहे ना. म्हणजे कोणाचा तरी अपमान करायचा, आपल्याला राग येतो, आपलं फ्रस्ट्रेशन निघतं म्हणून, आणि नंतर मग ते कव्हरअप करायला त्याला ग-, गोष्टी द्यायच्या. म्हणजे हिच्यात आणि त्या बचनेत काय फरक आहे? ती तरी कंटेंटसाठी वापरते, तिथं कोणाचा अपमान वगैरे तरी नाही करत, ही तर अपमानाच्या बदल्यात देते, म्हणजे ही तर तिच्या चार पावलं पुढे आहे. आणि ती फिजिकलवाली बाई ती तर भारी सिरियस आहे हां. मी काल अजून तिथे जाऊन कमेंट वाचल्या तर तिथे तर आणि काय काय लोकांनी तिला लिहिलंय की बाबा तू अब्बाजींना खाली का झोपवत नाही, वर का पाठवते? वरती त्यांच्या पायांना त्रास आहे ना, त्यांना खाली झोपायला देत जा, तुम्ही का खाली झोपतात? म्हणजे असं तसं आडवं तिडवं कसे कसे ना, असं टेढी काय म्हणतात ते, सीधी उंगली से घी नहीं निकल रहा है तो टेढ़ी कर कर के कर कर के पूछ रे. बाबा ती बाई कोणतरी भारीच डेस्परेट झालेली दिसते. हां, धन्नोराणी बनी सयानी, जरा तिला सांग बाबा, तिच्या प्रश्नाचं उत्तर दे दे जरा. बिचारीची भलतीच गोची झालेली दिसते, तिला कळत नाही आहे मी खाली झोपू की वर झोपू की काय करू, आणि तू का वर वर नाही झोपत, खाली का झोपते, असं सगळे बापरे एक ना हजार प्रश्न पडलेत तिला. सांग बाबा सांग ग, बिचारीला गरज असेल ग, वांदे झालेले दिसत आहेत तिचे. आता कमेंटचा विषय निघालाच म्हणून सांगते, त्या कमेंटवरूनच बापरे एवढा हैदोस घातला या बाईने. कोणी एक कमेंट केली होती एक, हिच्याकडे काय ते स्वयंपाकाला बाई येतात, ताई येतात त्यांच्यावरनं, तर हिने तर बापरे मी कमवते मी ते, मला ना ती गढूळची आठवण झाली. ती गढूळ कशी नेहमी आपली दणदण कमवतं आणि दणदण उडवते, तसं हिचं हिचं पण तेच ॲटिट्यूड आणि तेच तीच भाषा. मी कमवते, माझा नवरा कमवतो, आम्ही त्यांना पगार देतो, आम्ही हे करतो, तर तुमचं काय जातं, तुमच्या खिशात न देता का तुम्ही, असं तसं. भाई जरा चिल घे चिल. मी कमवते मी कमवते, कसली ग हेकडी तुझी वाकडी, अशी ना वाकडी करून टाकेन ना कळेल मग. जास्त बोल नको ग बस. कोणाच्या जीवावर कमवते, कोणाच्या जीवावर कमवते तू? दुकान बंद झालं ना तुझं तर कळेल. हां, सगळे हाताचे मग झुर्रिया आठवतं ना, विसरली का ते दिवस? हां, म्युन्सिपाल्टी हॉस्पिटलमध्ये खाली पथारी पसरलेली, दाखवू का फोटो लावून? आली मोठी हुशाऱ्या मारते, तेच येईल परत दिवस, बसशील खाली फतकन मांडून. माझे सोनुले सोनुले माझे छकुले छकुले करत. त्या डॅमेजरची आहे का तेवढी औकात आहे त्याची? हां, चुच्चू स्वामीची. तो तरी आफ्रिकेत काहीतरी दंडन करत होता, तू तुझा ज्या डॅमेजर इकडे काय याला कुठेतरी ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट काय मिळायला लागला, इथं उडायलाच लागली आमची कमाई आणि आमचं ह्याव आणि आमचं त्याव. एवढा उडू नकोस बाई, कधी आपटशील ना ढुंगूला पॅच लावायची खरोखर वेळ येईल मग. आणि ते पॅच लावून मग कामासाठी उभी राहा. एकदा रडत होती म्हणे मी पोळीचा स्वयंपाक पण बनवू शकते डोंबलाचं. मग त्या नंडूला यायला लागलं होतं धावत धावत दांडू घेऊन, म्हणजे लाटणं घेऊन पोळ्या लाटायला.
म्हणे मी पोळीचा स्वयंपाक झालेलं हिचं पुरणाचं पाणी आणि त्या बेसनच्या लाडूचं पण तुम्हाला माहिती आहे ना काय केलं होतं, त्याचे पण असेच पडत होते ते सारखे सारखे. मग फ्रीजमध्ये ठेवलं, मग फ्रीजमध्ये ते कडक झाले, तर हिला वाटलं की झाले, पण ते काय ते फ्रीजमध्ये फ्रीज होऊन कडक झाले होते. ते तुम्ही नॉर्मल बेसन बेसनमध्ये पाणी घालून पण फ्रीजमध्ये ठेवलं तर ते कडकच होणार आहे. तर त्याच्यामुळे काय हिला काही जमलं होतं असं काही वाटत नाही, ते तर फसलंच होतं. आणि मोठ्या मोठ्या बाता मारते, मी सगळं करू शकते, मी ह्याव पण करू शकते, मी त्याव पण करू शकते. आणि इतकी बाई म्हणजे इतकी आहे ना नेक्स्ट लेवल. त्या हगारोसाठी म्हणजे हे अक्षरशः असे पडलेत, जसे ते बाबा कसे त्या बाबाजींना काय ना काहीतरी देते चिरीमिरी, मग ते अपमान सहन करून घेतात, तसे हे हगारोसाठी ह्या लोकांनी सगळी तत्व ना धाब्यावर बसवली आहेत. काही करत असतात हगारोसाठी. आता एरवी सगळ्यांना सांगत असते डाएटच्या गोष्टी आणि काय कसं फिट राहायचं आणि काय त्याचं, आणि त्या हगारोसाठी काय तर ते मॅगी आणि चहा आणि काय काय त्याच्यात बनवून खाते, म्हणजे जस्ट फक्त ते प्रमोशन करायचं म्हणून. तसंच ते इम्प्युअर स्किनचं, अरे मी परत परत म्हणते की बाकी सगळं जाऊ देत, सगळं सगळं जाऊ दे, तुझ्या बहिणीचं जे लाळ गळते ना त्याचं काळ झालंय ते मिटवून दाखव तुझ्या इम्प्युअर स्किनने, मग आपण बोलूया, ठीक आहे. तिला घ्यायला लाव पहिले, हां, मग आपण इतरांना घ्यायला सांगूया. चल निकल ऑडियन. अरे खरंच पण हगारोना यांच्यावर हगायची वेळ आणली आहे मात्र खरं. काही म्हणजे काही दाखवत असतात. आता हे कुठे बाबा, खरंच ही दक्षिण आफ्रिकेत का कुठे असं कुठे राहायला गेली आहे की हिला काही ॲक्सेस नाही आणि काय मिळत नाही आहे आणि कसलं काय आता राजस्थानला जाणार म्हणून आता वाळवंटी प्रदेशात साठवणीचे पदार्थ करते. हां, काय कुठे कुठे गेलीस कुठेस तू दुष्काळग्रस्त प्रदेशामध्ये काय आणि कुठे राहतेस अशी की सगळं वाळवून ठेवणार आहे आणि काय डिहायड्रेट कसं करायचं आणि त्याचं मशीन दाखवते डेमो, काहीतरी म्हणजे यार सेन्सिबल दाखवा ना तुम्ही, करा प्रमोशन, पण काहीतरी तरी सेन्स बनला पाहिजे ना दाखवण्यासाठी आणि लोकांना यूज करायला प्रेरित करण्यासाठी. म्हणजे पैशासाठी तुम्ही लिटरली म्हणजे काहीही करायला लागले रे आजकाल. दहा तास म्हणे ते मशीन लावायचं, म्हणजे त्याचं बिल किती भरायचं, ते मशीनची कॉस्ट, त्यापेक्षा लोकं आणतील ना विकत आणतील powder, garlic powder, ginger powder, त्यात ज गार्लिक आणा, ते एवढं गार्लिक आणा आणि मग ते दहा दहा तास लावून ते सुकवून ठेवा. हे उन्हात सुकवणं वेगळं, शेवटी ते कितीही म्हटलं तरी ते रेज आणि ते इलेक्ट्रिक करंट ह्या सगळ्या गोष्टी असतातच ना.
आणि ह्याच सगळ्या गोष्टी नोईंगली अननोईंगली आपल्या शरीरावर इफेक्ट करत असतात. तुम्हाला ज्ञान आहे का त्या गोष्टीचं? तुम्ही हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देऊ शकतात का की लेटर ऑन त्या गोष्टीचे काहीच दुष्परिणाम होणार नाहीत? शरीरात जातं ना ते, इंटेक करणार ना आपण त्या गोष्टीचा. मग कशाला, जितकं फ्रेश खाता येईल तितकं खा ना. जर आहे पॉसिबल तर फ्रेशच खा, कशाला सुकवून वाळवून आणि हे करायची काही गरज नाही आहे. अननेसेसरी काही फालतूगिरी. आणि जर करायचंच आहे तर घालतील वाळत उन्हामध्ये. एवढं मशीन आणून वाळत घालायला काय वेडबीड लागलं काय? पागल आहे का तू? पागल औरत, येडी बाई उगाचच नाही म्हणत तिला. ए चल चल हट, हुड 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 दबंग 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 हुड हुड दबंग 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 हुड हुड हुड. आणि बेल्ट पण तसंच लावते ना, एकदम दबंग समजते ही हुडहुडबाई. राहिला प्रश्न आजचं, तर आजचं बाप रे बाप खतरनाक. जे मी फील केलं ते तुम्ही पण फील केलं का मंडळी? खरं हॉरिबल होतं, हॉरिबल एकूणच सगळा प्रकार. तर आधी तर आपण सुरुवात करूया. आपल्याला तर सर्वांना आता कळलंच आहे की कुठे पोचली आहे ही, कुठे कुठे गेली या फेरी फेरीला, आहा कुठे कुठे गेली या फेरी फेरीला. तर तिथे गेल्यावरती म्हणते इंट्रोडक्शन वगैरे, आता तर एकदम तिकडे लोकांकडनं सबस्क्राईब वगैरे करून घेईल, आता थोडीशी वाढ होईल सबस्क्रायबर्समध्ये. तर म्हणते इथे ना ते म्हणत होते की इथे कोणी कोणाला जज करणार नाही आहे, ही अशी आहे ही तशी आहे असं तसं, तर भारी वाटायला आहे मला एकदम, ते मला एकदम भारी वाटायला आहे. तर काय ही स्कूल पिकनिक आहे का? म्हणजे टीचर असं सांगते ना, ए इथे लक्षात ठेवा सगळ्या मुली मुली आहात, एकमेकींना बिलकुल काही बोलायचं नाही, ही अशी आहे ती तशी आहे, भांडायचं नाही, आणि जितके दिवस आहात तितकं गुण्यागोविंदाने राहा, एन्जॉय करा, आपण इथे पिकनिकला आलो आहोत. असं असं अशा टाईपच्या पिकनिकला गेली आहेस का तू? हां, पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि असं छान वाटतंय, पॉझिटिव्ह वाटतंय आणि ऊर्जा येते. अरे तू बरी आहेस ना गं बाई, पागल आहे का तू? दिमाग खरंच येडी बाई, हट. आणि हाईट म्हणजे त्या चच्चूला पूजेला बसवलं होतं, चच्चूला. आणि मी तुम्हाला बोलली नाही काही ना काहीतरी एक्सक्यूज देईल, तशीच आली एक्सक्यूज घेऊन. पण बाई तू काहीतरी तरी सेन्सिबल बोल. एकतर त्या चच्चूला चड्डी बनियानमध्ये बसवलं तिथे, हां बनियान लेवलचंच ते काय ते टी शर्ट बिशर्ट घालून बसला होता. आता तो पूजा सांगतोय तर त्याने जरा त्याला तरी व्यवस्थित जरा झब्बा बिब्बा घेऊन द्यायचा, तसं त्याला नटवून बसवायचं, ते नाही.
स्वतः बसली वरती नटून, नटमोगरी, हां नटून थटून ज्वेलरने दिलेले दागिने घालून, आणि आज बोलली पण की मला पाठवलेत ते दागिने. हेच दागिने ही स्वतःचे म्हणून लोकांना दाखवत असते. पाठवलेत म्हणजे म्हणजे हा ज्वेलर हॉरिबल आहे, याच्याकडनं बाबा घेताना दहा वेळा विचार करा, त्यांना विचारा हे कुठे पाठवून वन टाईम यूज करून दिलेले तर नाही ना देतेस मला. हां काय भरोसा नाही, हिला पाठवतो, ही एक दोन दिवस घालून परत देते आणि मग तो तिसऱ्यांना विकतो, असं असं थोडीच चलतंय. तर ते पूजेचं जे काही भाषण दिलं त्याच्या रिलेटेड एक मी कॉमेंट बघितली होती आणि ती कॉमेंटचा स्क्रीनशॉट मी घेऊन ठेवला, रादर तो मला कोणीतरी पाठवला म्हणून बरं झालं, कारण ती कॉमेंट डिलीट करण्यात आली आहे, तर तुम्ही बघून घ्या. पण मग तिने ती कॉमेंट डिलीट केलीच. पण हे खरं आहे ना, हे आपल्या सोयीनुसार ही अशी कशी बदलते प्रत्येक वेळेला. मी कालच ही गोष्ट मेन्शन केलेली जेव्हा तिची तिला ती कॉमेंट आलेली की आधी तू साडी का नेसलीस आणि नंतर तू साडी का नाही नेसलीस, तर दोन्ही कॉमेंटला तिने बॅक टू बॅक दोन अगदी विसंगत रिप्लाय केले होते. आणि आता पण तेच, आता हिला फिरायला जायचं आहे म्हणून ही आता काहीही सोयीनुसार काहीही सांगते. आणि तिला हे पण माहिती आहे की तिला तिथे टेबलवर जसं मी म्हटलं होतं तसं काही पूजा विजा कदाचित मांडण्याचं तिला तेवढं वेळ वगैरे काही मिळणार नाही आहे, तेवढ्या गोष्टी तिच्याकडे अवेलेबल नसतील. जर इच्छा असती तर ती घेऊन गे जाऊ शकत होती, बट बहुतेक तरी ते पॉसिबल नाही आहे. त्यामुळे ते चच्चूला ट्रेनिंग देण्यात आलं आहे. पण असं नाही चालत बाई, असं नाही चालत. इवन पिरियड्स पण असले तरी पण तुम्हाला ती म्हणजे त्या दिवशी तुम्ही आयदर ती पूजा स्किप करा किंवा कोणत्या तरी कुमारिकेला पोथी वाचायला सांगा किंवा असं असं असतं. मी करत नाही पण मला माहिती आहे. आणि ह्यावरून मला एक लहानपणीचा किस्सा आठवतो माझ्या, की मला असं फ्रेंड सर्कलमध्ये आणि माझे आजूबाजूचे करतायत हळदी कुंकू आणि मग ते पुस्तक देणं वगैरे, तर त्यावेळेला मला पण अशी इच्छा झाली होती. पण माझ्या आईने मला सांगितलं होतं की नाही, ती मला बरोबर ओ ओळखते, म्हणजे शेवटी माझी आई आहे, तर तिने मला सांगितलं की तुला हे जमणार आहे का, आयुष्यभर तू करणार आहेस का. म्हणजे देव कोणावर खरंच रागवत नाही, ती गोष्ट वेगळीच आहे, पण म्हणून आपण देवाला ग्रांटेड धरून आपल्या मनमर्जीप्रमाणे कारभार नाही करू शकत. तर त्यामुळे जर झेपणार असेल तरच करा, पूर्ण मनाची तयारी असेल तरच करा, नाहीतर एकदा उद्यापन करून टाका, विषय संपला. पण तेही यांच्याकडनं होत नाही ना, तेही यांच्याकडनं होऊ शकत नाही. कारण का आता मला फिरायला जायचं आहे पण पुढच्या वर्षी मी असेन तर माझं आजचं कंटेंट जाईल ना, मग मी उद्यापन तरी कसं करून टाकू कायमचं, ते पण नाही सोडवत.
म्हणजे ह्या लोकांनी अक्षरशः देव पण विकायला काढलाय असं मी म्हणेन, म्हणजे त्यालाही सोडत नाही. म्हणून मी लास्ट टाइम म्हणाली होती की बाबा हे जे स्वामी स्वामी करतात ह्या स्वामींनीच आता ह्यांचा काय ते सोक्षमोक्ष लावावा, स्वामींचा बाजार करणाऱ्यांना स्वामींनी या बाजारातनं उठवावं, ही पुन्हा एकदा मी स्वामींकडे प्रार्थना करते. मग ते स्वामी असू देत नाही तर आणि आपली लक्ष्मी माता असू दे नाही तर आणि कोणीही असू दे, देव तुमच्या सोयीसाठी नाही बनले. तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही प्रथा परंपरा बदलाल आणि स्वतःच्या सोयीप्रमाणे अगदी नटून थटून बसाल. अगं बाई, तू का नटली होतीस मग नटमोगरे तिथे बसली होतीस, जर तू पूजा नव्हती घालत तर? त्या नवऱ्याला बसवलेला हाफ चड्डीवर त्याला पूर्ण पॅन्ट तरी घालायला सांगायची होती. आणि आता म्हणते की देवाला घाबरायचं नसतं, देवाला देव आपण दे आपल्यासाठी देव असतो. अरे आपल्यासाठी देव असतो आणि देवासाठी आपण असतो. आपण मनोभावे करायचं असतं. मनोभावेचा अर्थ कळतो का तुला? सारखं सारखं मनोभावे मनोभावे कन्व्हिनियंटली बोलत असतेस ते. तुझ्या मनात नाही भाव आणि देवा मला पाव अशी वृत्ती आहे तुझी. तुला पाव देणार पाव, तो चहात बुडव आणि खा. आगाऊ बाई कुठची, एक नंबरची. हिच्या इतकी ना अशी बोललीच आता मी बाई बघितली नसेल मी. चालली हिरोईन सकाळ सकाळी उठून गरिबांची आयशा चिलका बनून. काय तो बो आणि काय ते केस आणि काय ते केलंय, काय समजते स्वतःला काय माहिती, किती ओल्ड फॅशन आणि काय ते फॅशन आहे. बेल्ट घेतलास ना ग बाई आठवणीने, ते बेल्टचं काय दाखवलं नाही म्हणून म्हटलं. बेल्ट आहे ना पांडूदादांनी दिलेला, परत कामाला येणार आहे तोच, त्याच बेल्टने तुला देणार आहे रट्टे. चच्चू जरा आवर घाल तुझ्या बायकोला, भारी सुटली आहे. हां, आणि नको ते उद्योग करायला जाऊ नकोस, ते पडले ना लेने के देने पड़ जाएंगे. हाँ, कंटेंट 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 जैसा भगवान देता है ना वैसा उसको लेना भी आता है, तो संभल के, बच के रहना रे बाबा, बच के रहना रे. हां हां, सांभाळून, देवाची अवहेलना करू नका. असो तर मग मंडळी, याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल आजचा आपला सरप्राईज वीकेंडचा वार. आता उद्या भेटू नवीन पॉडकास्टसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.